हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ शेअर करतो आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत छान अशी मस्त कांदा भजीची रेसिपी शेअर केली होती. तर आता तर पावसाळ्याचा काय बाबा हाहाकार सुरूच आहे. तर या पावसाळ्यामुळे ना खरंच मला इतका आता म्हणजे 2 दिवस तरी लागोपाठ खूप पाऊस पडला होता आणि त्या पावसाळ्यामुळे ना जे आपण कपडे सुकत घालतो तर ते कपडे काय बाबा सुकत नाही आहेत. तर ज्यांच्याकडे मशीन आहे ते लोकं डिरेक्टली ड्रायरला लावून जरी कपडे नंतर सुकत घातले तरी ते आरामात त्या ह्याच्यामध्ये सुकतात. पण सध्या आमच्याकडे मशीन नाही आहे, सो असे ते धुतले जातात आणि म्हणजे मम्मी धुते कपडे सकाळी आणि मग त्याच्यानंतर मग ती कामाला वगैरे जाते आणि मग ते सुकत घालण्याचं कपडं, त्याच्यानंतर <laughs> सगळ्यांच्या कपाटामध्ये त्यांचे त्यांचे कपडे ठेवणं हे सर्व काम असतं. मग कपडे घडी करायचे असतात, पण कपडे सर्वांच्या कपाटात मनविता ठेवते मी, फक्त घडी करून ठेवतो एका साईडला, मग मनविता ठेवते सर्वांच्या कपाटामध्ये कपडे नीटनेटके. तर खरंच काय काय कपडे क्वचित सुकतात, काय काय कपडे नाहीच सुकत अजिबात. मग मी काय सध्या करतो, सगळे काही काही जे कपडे असतात ना तर ते हँगरला लावतो. आपला जो अँकल असतो, हँगर असतो, सो मी त्याला लावतो आणि मग ते लावतो वरती. तरी पण ते तसेच्या तसेच काय काय वेळेस राहतात. म्हणजे आता धुवून लावले की काय <laughs> असं वाटतं. पहिलं पटापटा सगळे कपडे छान मस्त ड्राय व्हायचे, म्हणजे सुकून यायचे. पण आता ह्याच्यामुळे म्हणजे सुकत नाही येत ना कपडे, तर ह्याच्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतो की तो म्हणजे काय काय जे कपडे घालायचे असतील तर ते सुकले नसतील तर मग कसे काय घालणार. आणि जर तसेच ओले थोडंफार दमट आहे आणि तसंच आपण घातलं तर ह्याच्याने आपल्या शरीराला रॅशेस येऊ शकतात किंवा अजून इन्फेक्शन्स होऊ शकतो ओल्या कपड्यांमुळे. तर म्हणून तुम्ही ओले कपडे घालू नका. त्याच्यावर जमेल तर एक इस्त्री फिरवा जर दमट असेल तर, ज्याच्याने पटकन लवकर ते ड्राय होईल. तर एवढा वेळ पण नसतो एखाद्याकडे की जे लोकं पटकन इस्त्री करून घेतील.
तर हाच एक सगळा मोठा असा प्रॉब्लेम आहे पावसाळ्यामध्ये. आणि पाऊस पडला की लगेच अशी क्रेविंग लगेच स्टार्ट होतात, काय करायचं आणि काय नाही. तर आज मी पिझ्झा बनवला होता, तर त्याचीच रेसिपी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आहे. एकदम साधा, सोपा, पटकन होणारा, इझी असा पिझ्झा मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आहे. तर घरी सगळं पिझ्झाचं सामान होतं, म्हणजे केचप होतं, चीज होतं, मेयोनीज होतं, सगळं सगळं आणून ठेवलेलं असतं घरामध्ये. <laughs> आम्ही सगळं काय काय हे जे असे छोटे छोटे प्रोडक्ट्स असतात ना, तर ते मी डीमार्टमधनंच ऑर्डर करतो. आणि भाज्यांमध्ये मी कांदा, टमाटा, त्याच्यानंतर थोडीशी अशी सिमला मिरची, कारण मला सिमला मिरची कच्ची अशी खायला आवडत नाही, तर सिमला मिरची आणि थोडीशी मी कांद्याची पात घेतली होती. त्याच्यानंतर मग मी पिझ्झा बनवण्यासाठी कुठला हे घेतला आहे, रोटला, रोटलाच म्हणतात त्याला, म्हणजे ते दादा पण रोटलाच बोलले. म्हणजे जो पिझ्झा बेस आहे ना, तर तो मी एका रेडीमेड ह्याच्यातनं घेऊन आलो होतो. खालती शॉप्स असतात ना आपले मार्केट, तर तिकडनं मग मी घेऊन आलो होतो. कारण आता मला खरंच खरंच म्हणजे खरंच पीठ मळायचासुद्धा, म्हणजे लिटरली मला आहे ना आता हे पण करायला, आपले भाज्यासुद्धा चिरायचा कंटाळा आला होता. पण खूप छान असा पाऊस पडत होता ना, आणि पाऊस पडला ना की जसं काल मी कांदा भजी बनवली होती, तर मग आता मला वाटलं की पिझ्झा बनवू. मग मी लगेच खालती गेलो, छत्री घेतली आणि पिझ्झाचा बेस घेतला, कारण अगदी गेटच्या खालती माझं शॉप, म्हणजे शॉप्स आहेत तिथे. माझं म्हणजे <laughs> खालती शॉप आहे गेटच्या खालती माझ्या बिल्डिंगच्या, तर तिकडं इझिली लगेच घेतलं आणि मग आलो. त्याच्यानंतर मग आता हा जो पिझ्झा बेस असतो ना, तो मी मधना काय मान्वितासारखे नखरे नाही केले. मान्विता तो मधना कापणार, मग त्यामध्ये चीज घालणार. त्याच्यापेक्षा मग मी जसा हाय तो तसा थोडाफार असा रोस्ट केला, थोडाफार भाजला आणि त्याच्यानंतर ह्यामध्ये मी घातली आहे चिंग्सची मस्त शेजवान चटणी. हा कुठला पेड प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, जो मी वापरला ते सांगतो आहे. त्याच्यानंतर डॉक्टर ओटकटचं मी ह्यामध्ये जे व्हेज मेयोनीज आहे बर्गरचं, मला ते व्हाईट मेयोनीज असतं ना सिम्पल, ते अजिबात आवडत नाही. हा जर मोमोज असतील तर मोमोजसोबत मी खातो, पण बघ काय काय वेळेस हे बर्गरचं जे असतं ना तेच मला आवडतं आणि मग मी तेच मागवतो. आणि सगळ्यात सगळ्यात आवडतं आहे माझं, जरी सिम्पली तुम्ही चपातीसोबत जरी खाल्लात ना असं शेजवान चटणी आणि ते लावून, तरीसुद्धा खूप छान मस्त बनतो पिझ्झा आणि आपली जी चपाती आहे ना तीसुद्धा. जर तुमच्याकडे पिझ्झा बेस नसेल किंवा तुम्हालासुद्धा पीठ मळायचा माझ्यासारखा कंटाळा आला असेल, तर मग तुम्ही असं उरलेली चपाती असते आपली, ती तिला पण असंच भाजायचं थोडंफार, थोडीशी हे झाली ना कडक की मग त्याच्यावरती हे सगळे जे सॉसेस आहेत ते मिक्स करून लावायचे. त्याच्यात सॉसेस मी शेजवान चटणी, मेयोनीज घेतलं आहे बर्गरचं जे तंदुरी मेयोसारखं असतं ना तसं. त्याच्यानंतर ह्यात मी केचप घातलं आणि थोडंसं यामध्ये आपल्याला जे आपले ऑरिगॅनो असतं ना तो घालायचा, ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स असतील तर चिली फ्लेक्स. तर हे दोन्ही पण गोष्टी माझ्याकडे अवेलेबल होत्या. त्याच्यानंतर ज्या तुमच्याकडे भाज्या असतील त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या.
पहिलं काय झालं, मी मम्मीला विचारलं, मम्मी तू पिझ्झा खाणार का? कारण मी दोन हे बेस आणले होते पिझ्झाचे. तर ती पहिली बोलली नाही मी नाही खाणार, असं एकदम रागात मला बोलली. कारण काय काय असं तिला नाही पटत, आरामाशिवाय आराम करायचा असं आहे तिचं. पण जसा मी पिझ्झा बनवला तसं तिला छान असा मस्त सुगंध आला आणि मग मला पण पाहिजे <laughs> असं सुद्धा वाक्य तिकडनं परत माझ्यापर्यंत आलं. तर मग मी पिझ्झा असा छान मस्त मग बनवला. पिझ्झा बनवून झाल्याच्या नंतर ती मला तसं बोलायला लागली. तर पिझ्झा बनवताना ना खरंच खूप छान इझी रेसिपी आहे, कोणीही इझिली बनवू शकतो. जर लहान मुलंही बघून बनवत असतील तर प्लीज आपल्या पालकांच्या निदर्शनाखालतीच हे काम करा, कारण गॅसचं वगैरे काम आहे, नाहीतर पालकांनी आपल्या मुलांना बनवून द्या. कधीतरी ह्या गोष्टी चालतात. तुम्ही जर मुलांना तुमच्या दररोज जर ह्या गोष्टी देत असाल, सारखं सारखं देत असाल तर ते चुकीचं आहे. आम्हीसुद्धा जेव्हा केव्हाही खातो तेव्हा महिन्यातना किंवा आठवड्यातना एकदा कमीत कमी असं खातो, जास्तसुद्धा आम्ही खात नाही ह्या गोष्टी. कारण मम्मी तेवढं आम्हाला जास्त तसं खाऊ देत नाही. ती बोलली कधीतरी खा, आवड म्हणून खायची, एकदम म्हणजे भूक लागली की बनवलं, हे लागलं की केलं, असं नाही करायचं. त्यावेळेस आपली घरात भाजी चपाती अवेलेबल असते, भात अवेलेबल असतो, तो खायचा. पण जेव्हा क्रेविंग जास्त असेल तरच बनवायचं, नाही तर असं पटकन जास्त असं खायचं नाही. कारण जेवढ्या गोष्टी आपण खातो ना तेवढं आपल्या शरीरासाठी सुद्धा त्या गोष्टी हानिकारक असू शकतात. तर म्हणून जेवढं जमतं तेवढं थोडंफार खायचं, जास्त पण असं नाही खायचं रेग्युलर. महिन्यातनं 2-3दा बस झालं अगदी तसं. त्याच्यानंतर त्या ह्याच्यावरती छान असं चीज घातलं. तुम्हाला सर्वांना एकदम खरी गोष्ट सांगू की मला चीज आहे ना कधी एवढं जास्त आवडत नाही, म्हणून मी थोडंसं चीज घातलं. थोडंसं आता पॅनला मी ऑइल ग्रीस केलं. ऑइल ग्रीस करून आता नॉनस्टिक पॅन आहे सो तरी पण मी म्हणजे ग्रीस करून घेतलं, कारण मला खालचा ब्रेस आहे ना असा कुरकुरीत असा हवा होता. मला असं नुसतं ज्युसी पिझ्झा आवडत नाही, तर ते एवढं मला हवं होतं. तर मग आता ग्रीस करून घेतलं आणि त्याच्यानंतर तो पिझ्झा ठेवला आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं जोपर्यंत, आणि मंद आच ठेवा प्लीज, हा मंद आच ठेवा. आणि त्याच्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं आणि छान चीज वितळेपर्यंत आपण त्याला पूर्ण हे करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण <laughs> रेडी होतो. मग आपला चीज वितळलं ना की आपला पिझ्झा खूप छान होतो. मग ह्याच्यावरनं तुम्ही मेयोनीज घाला, केचप घाला आणि मग खा. आणि पिझ्झा कटरने छान असं मस्त त्याला कट करा. छान झाला थोडासा खालती.
कुरकुरीत आणि टेस्टी.
आता मी खातो, मी तर खाल्लाच नाही.
किती काळा झाला तुझा.
खालती तो थोडासा काळा झाला, म्हणजे लक्ष नाही राहिलं. सो आता मी हा खातो. खरंच छान झाला, खरंच छान झाला. <laughs> छान झाला ना. आता मन्विता बघून हे थोडंसं जलियस फील करेल, पण तिच्यासाठी एक मी ठेवलंय.
करपला खाली.
खा खा. मगाशी माझ्याकडे लाईव्ह पुरावा आहे, ती बोललेली मी नाही खाणार, नको मला. लाईव्ह पुरावा आहे माझ्याकडे आणि आता खाते.
पुढ्यात आलं की कोण पण खाणार आहे तो.
बाई तर मग आमच्या सियाबाईला ओळखलं का तुम्ही सर्वांनी? <laughs> ह्याच्या आधी पण मी सियाची ओळख तुमच्या सर्वांसोबत करून दिली होती. सियाचा आहे ना बड्डे होता 24 मेला, पण काही कारणांमुळे मला जाता आलं नाही, म्हणून मी 25 मेला गेलो होतो. आणि बघा किती सिया आमची मस्त अशी खळखळून हसते. तर तिचीसुद्धा व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.